Be ready, start. महाराष्ट्राच्या विकासाचा देशाच्या पातळीवर गौरवशाली उल्लेख अपरिहार्य आहे. महाराष्ट्रात झालेली शैक्षणिक व औद्योगिक गुंतवणूक ही इतर अनेक राज्यांच्या तुलनेत चांगली आहे. त्यामुळे भारतात महाराष्ट्राची प्रतिमा ही जगाच्या पाठीवर युरोपच्या प्रतिमेशी साधर्म्य राखते. ह्याचा अर्थ महाराष्ट्रात सर्व काही आलबेल आहे असा नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्येत महाराष्ट्र पहिल्या दोनमध्ये आहे. विजेचा तुटवडा ही ग्रामीण महाराष्ट्रात रोजची बाब आहे. त्याला भारनियमन असे गोंडस नाव दिले तरी त्याचा घातक परिणाम टाळता येत नाही. परिच्छेद. रस्त्यांची वाईट अवस्था व त्यांच्या वापराकरिता मोजावा लागणारा रोल ह्या बाबतीतही महाराष्ट्राचा क्रमांक वरचा असावा. कोल्हापूर हुबळी प्रवास करताना ह्याचा प्रत्यय येतो. पुणे कोल्हापूर ह्या रस्त्यावर वाहनांची गर्दी, रस्त्यांची वाईट अवस्था व टोलचे अवाजवी कर ह्याचा सामना करावा लागतो. वाहने उभी करण्याची ह्या पूर्ण प्रवासात कुठेही व्यवस्था नाही. त्यामुळे महामार्गावरच वाहने थांबल्याचे दिसते. परिच्छेद. कोल्हापूरच्या पुढे कर्नाटक राज्यात शिरताच हे चित्र बदलते. रस्त्याची स्थिती सुधारते. ठराविक अंतरावर महामार्गाच्या बाजूला वाहने थांबवण्यासाठी जागा व शौचालये दिसतात. बहुतेक महामार्ग गावाच्या बाहेरून काढले आहेत. ज्या ठिकाणी महामार्गावर छोट्या रस्त्यांचे क्रॉसिंग आहे तिथे योग्य प्रकारे खुणा व दिव्यांची व्यवस्था आहे. टोलचा दर मात्र निम्म्याने कमी होतो. एकाच सरकारी योजनेअंतर्गत बांधलेल्या महामार्गावर महाराष्ट्र व कर्नाटकमधला हा फरक महाराष्ट्राच्या व्यवस्थेचे द्योतक आहे. परिच्छेद. महाराष्ट्रात नागरिकांचा सर्वच सेवा महाग आहेत व कर चढ्या दराने द्यावे लागतात. ही महाराष्ट्राच्या प्रगतीकरता द्यावी लागणारी किंमत असल्याचे सांगण्यात येते. नागरी सोयीसुविधांचा तुटवडा नसावा व असलेल्या सुविधा गुणवत्तेत उजव्या असाव्यात ही रास्त अपेक्षा आहे. आपल्या राज्यात विजेचे दर हे भारतातील सर्व राज्यांपेक्षा चढेच आहेत. उद्योगाला जमीन उपलब्ध होताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. रस्त्यांची अवस्था दयनीय आहे. शेती व उद्योगांना पाण्याची कमतरता भासते. कायदा व सुव्यवस्थेला धक्का देणाऱ्या घटनांची संख्या वाढत आहे. सहकारी क्षेत्रात विश्वास ठेवायला भीती वाटावी अशी अवस्था आहे.
पटपडताळणीचे निकाल धक्कादायक आहेत. महाविद्यालयीन शिक्षण व्यवसायाचा शिरकाव आहे. परिच्छेद. या सर्व समस्यांचे समाधान मात्र दृष्टिपथ्यात नाही. समस्यांच्या मुळाशी जाऊन त्यावर उपाययोजना करण्याची निकड आहे. मात्र तात्पुरत्या योजनांची रेलचेल आहे. तात्पुरता उपाय हाच योग्य उपाय असल्याची खात्री बाळगणारे, त्यांना पुस्ती देणारे ह्यांचा घातक मेळ हा स्थायी प्रगतीच्या मार्गातला मोठा अडथळा असतो. परिच्छेद. नुकतीच झालेली वीज दरवाढ ही उद्योगांच्या मुळावरच आघात करणारी आहे. सीमेलगत असणाऱ्या मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा व गुजरात ह्यापेक्षा आपल्या राज्यात विजेचे दर रुपये एक ते अडीच पर्यंत जास्त आहेत. वीज नियामक मंडळाच्या निर्णयाप्रमाणेच विजेचे दर ठरविण्यात आल्याचे जरी सांगण्यात आले तरीही इतर राज्यांच्या तुलनेत वीज दर महाग का? एक उत्तर मिळत नाही. विजेचे उत्पादन व उपलब्धी गरजेप्रमाणेच आहे असे सांगणाऱ्या आपल्या राज्यात ग्रामीण भागात केवळ आठच तास विजेचा पुरवठा हा एक शहरात व उद्योगांना चोवीस तास वीज पुरवठा ही आपल्या आपली जबाबदारी असा समज का व कधी निर्माण झाला ह्या प्रश्नांच्या उत्तरातच तोडग्याची बीजे आहेत. स्टॉप.